आजची आरोग्य टिप्स. वजन कमी करायचंय तर हे घरगुती उपाय नक्की फॉलो करा. नियमितपणे भरपूर पाणी प्या. दररोज कमीत कमी दोन पॉईंट पाच ते तीन लिटर पाणी प्या. पाणी पुरेसं प्यायल्याने शरीरातील चयापचय क्रिया योग्यरित्या चालू राहतात, म्हणजेच शरीर खाल्लेलं अन्न ऊर्जामध्ये बदलण्यासाठी अधिक सक्रिय राहतं. शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडतात, भूक कमी होते, जास्त खाणं टळतं आणि वजन कमी होतं. आहारात फळं, भाज्या, प्रथिने आणि फायबर्सचा समावेश करा. जिऱ्याचं पाणी प्या. रात्री पाण्यात भिजवलेलं जिरं सकाळी उकळून प्यायल्याने पोट साफ होतो आणि चरबी कमी करण्यात मदत होते, विशेषतः पोटाची चरबी कमी करण्यासाठी. पुरेशी झोप घ्या. दिवसभराच्या थकव्यामुळे शरीराला सात आठ तासांची झोप लागते. झोप कमी झाली तर शरीरात हार्मोन बॅलन्स बिघडतो, जे वजन वाढण्यास कारणीभूत ठरतं. आणि हो, रोज थोडं का होईना व्यायाम करा. व्यायाम म्हणजे जिममध्येच जावं लागेल असं नाही. तुम्ही रोज पंधरा ते तीस मिनिटं चालणं, योगा किंवा घरगुती कसरत करू शकता. हे सोपे उपाय तुमचा वजन कमी करण्यात नक्कीच मदत करतील. आजपासून सुरुवात करा निरोगी आयुष्याची.